आपल्याला चांगलं माहिती आहे. वडगाव आपल्याकडे ज्यावेळेस ऋषी पंढरी आली, हे दुगावची हद्द, ही वाडगावची हद्द, अशी त्यांनी त्या खुणा करून डायरेक्ट ते नाल्या मारल्या होत्या, पूर्ण इडून तिडून नाल्या होत्या. पण आता समजा जमिनी कमी पडल्या ना, तर उदाहरणार्थ मला का होईना.
नाही, नाही, आता ही यांनी पण सोडेले ना ही.
हो. ही यांनी सोडेले ना.
हे आम्ही सोडेले, आम्ही सोडेले.
यांच्या बाजूची अर्धी असेल, यांच्या बाजूची बोन पाटलाच्या.
हे बघा.
हो, बोला.
ही सरकारी मोजणी करून
ही सरकारी मोजणी केलेली आपण आणि त्यांनी सोडलेली.
ही जवळजवळ 10 फूट जागा ज्यावेळेस लेवल चालू केली त्यावेळेस कांडेकर एक मिनिट.
आपल्याला प्रॉब्लेम
नाही नाही, ऐकू द्या ना, थांबा ना.
एक मिनिट, मला बोलू द्या ना.
हा, बोला, बोला,
बोला ना मग तुम्ही, बोला बोला बोला.
म्हणजे मी इथं 10 फूट जागा सोडेल होती.
थांबा ना.
यांचं जेव्हा मशीन जेसीबी यायचे तो दगड लागायचा म्हणून यांनी इथला दगड काढून टाकला. मग आता कांडेकरांचा दगड इथं जेवढ्या जागात कुठेतरी असेल.
नाही, आहे, आहे.
तुका वाघ, त्याच्यानंतर दत्तू कांडेकर, विष्णू कांडेकर, हे विष्णू वाघ, हे तिघं चौघ आले होते. त्यावेळेस ही जमीन त्यांची होती, वाघांची होती.
बरोबर. त्यांची होती.
मग त्यांनी मला त्यावेळेस इथे ही जागा सोडून द्यायला लावली, लेवल करायच्या अगोदर सोडून द्यायला लावली, मग लेवल चालू केली.
मग एक काम करा ना, तुम्ही मोजणी टाका. यांच्याकडे निघाली नाही, नाही, यांच्याकडे जर निघाली तर ती आपण काढू ना.
मला मी 50 वेळा मोजलंय. तुम्ही अजूनही 10 वेळा
कोणी असो त्या ठिकाणी, मी का असं ना, तुम्ही जर म्हणता नाही इथं दगड आहे, शिव नाही.
नाही नाही, आता हे बघा मॅडम, ते मागे जायची गरज नाही. नकाशा 2024चा आहे.
वर्षापासून तर आम्ही राबवतोय.
आपल्याकडे जो बरं का मॅडम,
हे काम आपलं पुढे आहे ना, बस तेवढंच, बाकी
तुमची आहे.
जो दिलेला आहे ना नकाशा तो 2024चा आहे.
बरं का?
पाटील, तेव्हा जमिनी लोकांनी घेतल्या, ऐका, तेव्हा खाजगी मोजणी आणल्या, तेव्हा जमिनी गेल्या लोकांनी.
त्याची हद्द इथंवर आहे. आम्हाला त्याच्यावर काम करा.
नाही, आता योगेशने पैसे भरले ना.
कोणी असो. हा, तर तुम्ही भरा ना ते पैसे.
एकच गट.
एकच एकच एकच
एकच गट, एकच
हा, मग तो कुठे येऊ द्या ना.
बोलून घ्या ना.
आपल्याला तिथे काही घेणं नाही. यांचे अँगल निघाले, यांचे अँगल काढू ना आपण.
हा.
नकाशा दाखवू का आपला? हं? आपला दाखवू? हं?
पैसे आता भरले ना.
आपला दाखवू का?
जे काम आहे ते बघा. चला.
बरं का? नाही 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 नाही, बरं का मॅडम, हे तुमचं म्हणजे माझं म्हणणं चुकीचं आहे. तुम्ही आम्हाला रस्ता गाडी जाण्यापुरता नका हे करू, कारण आज जी कारवाई होणार आहे तीच आम्ही ग्राह्य धरणार आहे, नाही तर आम्ही पुढच्या मार्गाला जाणार आहे. हे तुम्हाला स्पष्ट सांगण्याचं माझं काम आहे. कारण काय, आता ही 3 वेळेला गोष्ट झालेली, आम्ही तुम्हाला वैयक्तिक दोष देत नाही.
हा, मला कळलं तुमचं.
हा.
हा जो रस्ता आहे ना आता तुम्हाला इथं अडचण नाही, याची जेवढी रुंदी आहे ते प्रमाण घेऊन पुढे जावं लागेल.
हा. नाही नाही नाही, ते प्रमाण आपल्याला लिहून दिलेलं आहे ना, 6 महिने ना मॅडम, ऐका ना.
पुन्हा मिळाल्याशिवाय आपल्याला रस्ता मोकळा नाही करता
भूमी अभिलेखवाला नाहीये, त्याच्यामुळे
ते तुमचं कार्य, तुमचं हे मॅडम, त्याला आम्ही काहीच बोलू शकत नाही.
कागदावर लिहू ना की पत्र दिले ते आले नाही मग.
तो तुम्हाला पण अधिकार आहे मॅडम मोजून देण्याचा.
काढायचा तर मग आम्ही पंचनामा करून आमचा प्रयत्न असा होता.
नाही नाही नाही, तो तुम्हाला पण अधिकार आहे. भूमी अभिलेखवाले ते येणं नाही येणं तो माझं हे नाही.
आम्ही आता आमच्याकडे जे
कारण मंडळ अधिकारी हे बघा GR आहे.
मंडळ अधिकारी मोजत बसेल का जागा?
नाही, ते सक्षम अधिकारी असतात मोजमाप करायला. हे GR GR.
मोजमाप. मंडळ अधिकारी मोजतात काय टेप घेऊन?
अहो, ते मोजत नाही म्हणत नाही.
टेक्निकल असतं त्यांचं.
हा, ते तुमचा आता विषय आहे. आम्हाला रस्ता काढून द्या, बाकी आमचं काय म्हणणं नाही. नकाशाप्रमाणे जे तहसीलदार मॅडम पण बोलल्या आणि आपलं बोलणं झालं, तुम्ही पण त्याप्रमाणेच बोलल्या की नकाशाप्रमाणे.
मोजमाप करून पाहिजे असेल तर नाही होणार.
मोजमाप करायचीच गरज नाही, जे आहे खुणा त्याच्यावर काढून द्या.
खुणा कुठे आहे इथे? भूकर मापक पाहिजे ना हद्दी खुणांसाठी.
हं, तिथं कुठं आहे? हा बा, आम्ही आमची हद्द दाखवू शकतो.
आम्हाला असं करता येईल का, हे प्रमाण आहे, तुम्हाला ही रुंदी पाहिजे असेल तर या
प्रमाण तुम्हाला मॅडम 6 महिने प्रमाण लिहिण्यासाठीच घालवलेले नकाशामध्ये.
प्रमाण लिहितात ना, त्याच्यासाठी त्यांचा माणूस पाहिजे.
हा, तो माझा अधिकार नाही ना.
हद्दी खुणा दाखवायला.
त्यांना
मग तुम्ही जसं म्हणताय तो माझा नाही, तसं तो आमचा पण नाहीये.
नाही, तो तुमचा तहसीलचा अधिकार आहे तो.
हा, तर त्याच्यामुळे
तो तुम्ही तहसीलदार मॅडमना विचारा, माझा मी काहीच बोलू शकत नाही.
त्यांच्याशी जे बोलणं झालं
नाही, कारण हे काय आहे, आमचं नुकसान झालं ना, आम्ही तुमच्यावरच सगळ्या गोष्टी हे करणार ब्लेम.
राहू द्या मग मॅडम.
तलाठी मॅडम सगळेच.
पंचनामा करा आणि फेकून द्या.
हा.
हे असं असं ब्लेम करतात म्हणून.
नाही नाही, ब्लेम नाही ना, साहजिक गोष्ट आहे, आम्हाला सहन करायचं हे ना.
काय करायचं करा, जाऊ द्या.
नाही नाही, असं नाही का तात्या.
आम्ही फक्त रस्ता तुम्ही जर म्हणाले आम्हाला 33 फुटच पाहिजे, कसं काय होईल?
आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट का करू राहिलो? नाही, आम्ही नकाशाप्रमाणे म्हणून राहिलो. आम्ही 33 बोललोच नाही.
अहो, नाही भेटत सध्या आम्ही भेटेपर्यंत तुम्हाला रस्ता मोकळा करायला आलो आम्ही.
आम्ही 33 बोललोच नाही. तुम्ही रस्ता द्या करून.
हद्दी खुणानुसार नाही होणार आज.
मग तो कधी होईल?
हद्दी खुणा झाल्यास.
आधी कोणा तुम्हाला दिलेले आहे नकाशे?
कुठे दिले तर?
नकाशात काय बोलताय आपलं?
अहो, नकाशात काय करायचं, आम्हाला हद्दी कोणा जागेवर पाहिजे ना.
ते अहो, त्या जर काढून दाखवले, काढून टाकले तर आम्ही दाखवू कशा?
नाही ना, ती येणारच ना हद्दी कोणा देण्यासाठी. त्यांनी जर हद्दी कोणा दिल्या तर मग तिथून लगेच आपण मोकळे.
अहो, पण त्या नकाशामध्ये मोजमापानुसार होऊ शकतं ना.
अहो, नकाशावरून आपल्याला कळणार का हद्दी कुठे आहे ते?
त्यांना जागा हद्द दाखवायचं काम त्यांचं नाही आहे. असं समजा त्यांना नकाशा कळत नाही. हा, त्याच्यामुळे ते नकाशा डोकं नाही नाही ऐका, तुम्हाला त्यांनी जशी लेखी दिली ना, तुम्हाला ती मान्य जर असली तर तुमचं काम अजून अडेल, त्यापेक्षा तुम्ही ते डोकंच लावणार.
तुम्हाला आम्ही रस्ता मोकळा करून द्यायला.
नाही नाही, डोकं नाही लावत, मी सांगू राहिलो त्यांना.
नाही नाही, त्यांचं कामच नाही. हा, त्यांना कळतच नाही.
तर ते त्यांचा अधिकार त्यांना माहिती, आपल्याला आपला माहिती.
पोलीस म्हणतील, तुम्ही नंतर ते म्हणतात, चला, काही अडचण नाही आम्हाला, तुम्ही फक्त डोके फोडा, मग आम्ही येतो, तोवर काहीच करू नका.
हा.
ते मोकळं सांगा त्यांना. नाही नाही, त्यांचं काय म्हणणे आम्हाला
काढून घे, काय मूर्त बघतो का? काढून घे लगेच सगळ्यांची, लगेच लगेच सगळं रेकॉर्ड कर लगेच. हे बाय, हे इथं आहे.
पॉईंट.
हां, माझ्याशी बोलू नको, डायरेक्ट काढून घे. TV9चा आहे तो. हं? लगेच पटकन काढ सगळ्यांची. बरं का बंटी भाऊ, हे बाय, नाही नाही, ते झाला विषय. हे बाय, आता हे आमच्या खुणा होत्या, इकडं ताण होती, बरोबर? 4 फूट सोडेल.
जागा जागेवर.
काय याच्या त्याच्या मोजणी होत तर मग 10 वर्ष आम्ही मोजण्याच करत हिंडायच्या का? हे जर सांगू राहिले आपल्याला असं, त्यांनी काढून द्यावा, आपलं काय म्हणणं नाही.
तिथं नाही नाही दगड आहे त्याच्यात. हा, ते हे सुद्धा हे आमचंच आहे बोर्ड ते खूप आहे आता.
बाबा, मी काय म्हणलंय का तुम्हाला? तुम्ही मोजणी करा, करून घ्या.
काढून घ्या.
करून घ्या म्हणजे करून घ्या.
मोजणी करा, काढून घ्या.
साहेब तुमच्या ते होते, तुम्ही इकडून का काढून देत्या? नाही नाही, मोजणीत नाही. तुम्ही आजच फैसला करा, मी कोणता रस्ता नाही मिळणार. तुम्ही मोजणी केली तरी इथं मी तारखा फोन टाकून देणार, इकडं अजिबात नाही मिळणार. सरळ जावं लागेल. हा, सरळ जावं लागेल. नमस्कार. हे जे रातचे याचे ना हो, रातच्या ट्रॅक्टर आणून मटेरियल टाकी त्या काही यांना जीवाला वाटतं का?
जाऊ द्या, मागचं सोडून द्या.
नाही नाही नाही, कसं काय काय म्हणजे कोणी पाहणार नाही जमीन काय का?
तुमचं काय?